वसई पूर्वच्या Waliv Police ठाण्यामध्ये कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक संदेश राणे यांना अखेर निलंबित करण्यात आलंय. संदेश राणे यांनी फिर्यादी दीपक गामी यांच्यावर दबाव टाकून आणि पदाचा गैरवापर करत जबरदस्तीनं त्यांची जमीन सुशील जैन या लँड माफियाला मिळवून दिल्याचा आरोप आहे. विशेष म्हणजे हे प्रकरण दिवाणी असताना संदेश राणे पोलीस फौजफाटा घेऊन संबंधित जमिनीवर जाऊन त्यांनी तेथील सुरक्षा रक्षकांना धमकावून या जमिनीचा ताबा घेतला होता आणि हा ताबा लँड माफिया सुशील जैन याला दिल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालंय. या प्रकरणी केवळ संदेश राणे नाही तर आणखी मोठे अधिकारी देखील सामील असल्याचा आरोप फिर्यादीचे वकील भास्कर झा यांनी केलेला आहे. आणि या सगळ्या प्रकरणाशी संबंधित बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी, आपण पाहूयात. तर Waliv Police ठाण्यामध्ये कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक संदेश राणे यांना अखेर निलंबित करण्यात आलेलं आहे. आता ही कारवाई अखेर करण्यात आलेली आहे. संदेश राणे यांच्यावर अनेक आरोप आहेत. त्यांनी फिर्यादी दीपक गामी यांच्यावर दबाव टाकलेला आहे आणि पदाचा गैरवापर करत जबरदस्तीनं त्यांची जमीन सुद्धा सुशील जैन या लँड माफियाला मिळवून दिली असा हा प्रमुख आरोप आहे. विशेष म्हणजे हे प्रकरण दिवाणी असतानाच संदेश राणे पोलीस फौजफाटा घेऊन त्या जमिनीच्या संदर्भात कारवाई करण्यासाठी सुद्धा पोहोचलेले होते अशी माहिती मिळतेय.